नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रंजक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता महिपतने नागराजला सांगितलेल्या एकाच भयानक कानमंत्राने नागराज आता प्रियाकडे जाऊन आता प्रतिमाला कायमचे संपवण्याचा प्लान कसा प्रियाला सांगतो आणि भूतकाळ आठवून सगळा उलगडा आता प्रतिमा करायला लागल्याचे समजताच आणि आता प्रतिमाला किडनॅप केल्याचा आपला प्लान फेल जाताच नागराजने सांगितलेला सोपा आणि घरात असलेला प्लान आता प्रिया कशी अंमलात आणते आणि आता महिपतने सांगितल्याप्रमाणे झोपेच्या भरपूर गोळ्या प्रतिमाला खाऊन घालताच आता प्रतिमा झोपलेली असताना प्रिया ही आता प्रतिमाच्या रूममध्ये येऊन उशीखाली कशी आता प्रिया प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करू लागते. पण नीतीच्या खेळात मोक्याच्या वेळी रविराज अचानक प्रतिमाकडे येऊ लागतात. जेव्हा आता भर दरवाजातून आता रविराज तो भयानक तांडव आणि त्या प्रियाचा रुद्रावतार बघतो आणि प्रतिमाला आता भयानक त्या अवस्थेत बघून ते समोरचे भयानक दृश्य बघून प्रिया ही प्रतिमाला मारत असल्याचे भयानक सत्य रविराज समोर येऊन आता प्रियाने झोपेच्या गोळ्या देऊन प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न केल्याचे जेव्हा रविराजला समजते त्यावेळेस सतरा गोळ्याचे पॉकेट आता प्रियाला खाऊ घालून रविराज आता प्रियाला कसे तडफडायला लावून प्रियाच्या कसे चिंधड्या उडवतो आणि प्रियाला कोणती आणि कशी भयानक शिक्षा देतो हे या video मध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता नागराज हा आता महिपतकडे आलेला असतो आणि नागराजला आता प्रतिमाची स्मृती जर हळूहळू परत आली तर मला लवकरच माझा बाड बिस्तार आणि माझी बॅग घेऊन किल्लेदाराच्या घरून बाहेर पडावं लागेल असे आता नागराजने महिपतला सांगितलेले असते. नागराज म्हणतो की महिपत, अरे लवकरात लवकर त्या प्रतिमाचं काहीतरी केलं पाहिजे रे बाबा. एकदा जर त्या प्रतिमाची स्मृती परत आली ना तर माझं काही खरं नाही आहे. आणि ती प्रिया हातावर हात टेकून बसली आणि ती त्या अर्जुनच्या पाठीमागे लागली, सतत काही अर्जुनच्या विरोधात काहीतरी करतच असते. इकडे मात्र प्रतिमाकडे तिचं अजिबात लक्ष नाही आहे. पाठीमागे एकदा प्रतिमाला किडनॅप करायचा तिने प्लान केला आणि तिने पुन्हा एकदा माती खाल्ली. फक्त मध्ये मध्ये करत असते, बाकीची तिला काहीच जमत नाही आहे. आणि जर का एकदा प्रतिमाची स्मृती परत आली तर प्रिया नावाची ती नागिन आहे ना, तिला ती तर कधीच घराबाहेर फेकली जाईल, पण माझं सुद्धा काही खरं नाही, मला सुद्धा किल्लेदाराच्या घरून.
अंगावरच्या कपड्यानिशी बाहेर जावं लागेल आणि भीक मागावं लागेल महिपत. तेव्हा आता नागराज हा टेन्शनमध्ये आलेला बघून महिपतने नागराजला सांगितलेले असते की मी तुला एक ट्रिक देतो, अगदी सोपी आहे. नागराज म्हणतो की मला ट्रिक नको आहे महिपत, तुझा ट्रिकचा काय परिणाम होतो ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. महिपत म्हणतो की नागराज शेठ, तुम्ही कशाला काही काळजी करता, अगदी साधा सोपा जालीम उपाय आहे. तेव्हा आता लगेचच महिपत आता नागराजला सांगतो की त्या प्रतिमाला वाटीभर गोळ्या खाऊ घाला आणि तिला झोपेच्या गोळ्या खाऊ घातल्या आणि ती एकदा गार झोपली की लगेचच उशी घेऊन उशीखाली तिचं तोंड दाबा, एकच मिनटं तडफड तडफड करत राहील आणि तसेच झोपेच्या गोळ्या देऊन जशी शांत झाली ना तशी प्रतिमा शांत होईल आणि त्या क्षणी ती ढगात गेलेली असेल आणि मग किल्लेदाराच्या घरी दुःखद वातावरण असेल आणि सगळ्या क्रि किल्लेदाराच्या प्रॉपर्टीचे वारस नागराज शेठ तुम्ही असताल. तेव्हा आता महिपतचे ते बोलणे ऐकून नागराजला सुद्धा महिपतचा प्लान पटलेला असतो. पण नागराज म्हणतो की नाही महिपत, एवढी डेअरिंग मी करू शकत नाही. तेव्हा महिपत म्हणतो की नागराज शेठ, अहो तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही आहे, आपण त्या म्हशीला आयतं त्या किल्लेदाराच्या घरात आजपर्यंत पोहोचतोय, तिचं पोट भरतोय, ती कशाला आहे, फुकट खायला आहे का? हे काम तिला सोपवा आणि ती अगदी व्यवस्थित करील. रूममध्ये असल्यामुळे कोणाच्या कानाला सुद्धा खबर लागणार नाही आणि जरी यदाची कदाचित ती पकडली गेली तरीसुद्धा तीच तोंडासमोर येईल, तोफेच्या तोंडी कोण जाणार? प्रिया म्हणजे उर्फ खोटी तन्वी. तुम्ही यामध्ये अगदी सेफ राहताल. गेली तर तन्वी जाईल, तुम्ही वाचताल ना. तेव्हा आता लगेचच महिपत म्हणतो की एक तर ती प्रतिमा ढगात गेलेली असेल, नाही तर ती तन्वी बाहेर गेलेली असेल. मग किल्लेदाराच्या प्रॉपर्टीचे एकमेव वारस फक्त तुम्ही. एका दगडात दोन पक्षी मारायचे कसं नागराज सेठ? तेव्हा आता नागराजला महिपतचा तो प्लान पटलेला असतो आणि पाठीमागे सुद्धा एकदा प्रतिमाला किडनॅप करण्यासाठी प्रियाचा डाव फसला होता. तेव्हा आता पुन्हा प्रियालाच हे सगळं करायला सांगून एका दगडात दोन पक्षी मारायचे असे आता नागराजने ठरवून दारूचा एक पेग घेऊन ताबडतोब नागराज आता घरी आलेला असतो आणि प्रिया आता तिथे सगळ्यांसोबत नाश्ता करत असते. तेव्हा आता नागराज म्हणतो की प्रिया, अगं किती खातेस किती खातेस, डाएटवर तर राहत जा, अशाने तब्येत बिघडेल. तर रागाने प्रिया आता नागराजकडे बघते.
तेव्हा आता नागराज म्हणतो की कसं आहे ना प्रिया, अगं तुला अभ्यास करावा लागतो, तुला पुढं जायचं आहे ना, नाही तर तू असं खूप जेवण करशील आणि झोपशील, काहीही करणार नाही, तशीही तू खूप स्थूल होत चाललीस ग. तेव्हा प्रियाला आणखी राग येत असतो आणि लगेचच रागाने प्रिया ही गार्डनमध्ये उठून जाते. तर आता नागराजसुद्धा प्रियाच्या पाठोपाठ तिथे येतो. तेव्हा आता लगेचच प्रिया म्हणते की कशाला तिथे टोमणा मारायची काही गरज होती का, मी थोडंच तुमचं खाते, माझ्या बापाचं खाते. तर लगेचच नागराज म्हणतो की तू कुणाचं खाते हे मला चांगलंच ठाऊक आहे प्रिया, आणि सध्या तुझं काय चाललंय ना तेच काही कळत नाही. अगं तू माती खाल्लीस माती, त्या प्रतिमाला किडनॅप करायला गेली होतीस आणि काय झालं, एकावर एक डाव फसतात, दुसऱ्याला अक्कल शिकवतेस, स्वतः काय करतेस. नागराज म्हणतो प्रिया तू एक गोष्ट लक्षात ठेव, जर प्रतिमाची स्मृती परत आली तर तू तन्वी नाहीयेस आणि मी तिला मारायचा प्लान केला होता हे प्रतिमाला आठवल, आणि असं जर झालं ना तर आपल्याला भीक मागण्यासाठी कटोरी पण मिळणार नाही, तो किल्लेदार तुला डायरेक्ट जेलमध्ये पाठवील, तेव्हा वेळीच विचार कर आणि सावध हो. तर आता प्रिया म्हणते की मला सावध होऊन मीच विचार का करू, तुम्हाला काही सुचत नाही का, आणि करा ना मग, मारा त्या प्रतिमाला. तेव्हा आता लगेचच नागराज म्हणतो की सुचतं ना, हे बघ आता मी तुला काय सांगतो ते व्यवस्थित नीट ऐक. आणि लगेचच नागराज आता प्रियाला म्हणतो की हे बघ प्रिया, त्या प्रतिमाचा काटा काढण्याचं खूप गरजेचं आहे आणि आता ती भूतकाळातील भयानक गोष्टी आठवायचा प्रयत्न करायला लागली, तिचे प्रयत्न आता वाढू राहिलेत. तेव्हा प्रिया म्हणते की ते मलाही कळतंय वो काका, पुढचं बोला. तर आता नागराज लगेचच त्याचा प्राण प्रियाला सांगतो. नागराज म्हणतो की हे बघ प्रिया, तू प्रतिमाच्या बेडरूममध्ये झोपते, रात्री आता प्रतिमाला जास्त झोपेच्या गोळ्या दे आणि एकदा का ओव्हरडोस झाला की प्रतिमाला गाढ झोप लागेल आणि त्याच वेळेस मध्यरात्री डाव साधायचा. सगळीकडे शांतता आणि सामसूम असताना उशी घेऊन गार झोपलेल्या प्रतिमाचे तोंड दाबून फक्त एकाच मिनटं दाबून ठेवायचे आणि एक मिनटं तडफड होईल आणि त्यानंतर मात्र प्रतिमा ढगात गेलेली असेल आणि तशीच गाढ पडलेली असेल. सकाळी उठल्या उठल्या मग आरडाओरड करायचा. एक दिवस आपल्याला खूप दुःख होईल पण अख्खं आता आयुष्य आपण आनंदात आणि मजेत काढू. विचार कर प्रिया, कुणाच्या कानाच्या कोपऱ्याला सुद्धा खबर लागणार नाही. तेव्हा आता नागराजचा तो डाव आता प्रियाला सुद्धा पटलेला असतो आणि ठरल्याप्रमाणे आता प्रियाने आता अचूक प्रतिमाला मारण्यासाठी भयानक प्लान केलेला असतो. आणि आता लगेचच इकडे आता प्रिया ही प्रतिमाला रेग्युलर ज्या गोळ्या देत असते त्या गोळ्यामध्ये तीन ते चार गोळ्या झोपेच्या अजून मिक्स करते आणि प्रतिमाला देते. आणि आता प्रतिमा लगेचच नेहमीप्रमाणे आता प्रतिमाने बेडरूममध्ये येऊन सगळं काही व्यवस्थित आवरून पांघरायची कंबलही घेतलेली असते आणि प्रतिमा गोळ्या घेऊन झोपते. आणि आता प्रतिमाला त्या गोळ्यामुळे गाढ झोप लागलेली असते. आणि त्याच वेळेस आता प्रतिमा झोपलेली असताना आता प्रिया ही लगेचच प्रतिमा शेजारी येते आणि तिथेच असलेली उशी घेऊन आता प्रतिमाचे तोंड दाबू लागते. पण त्याच वेळेस आता प्रतिमाला बघण्यासाठी रविराज हा बाहेरून आता तिथे आलेला असतो आणि आता दरवाजाच्या फटीतून आता प्रतिमा तडफड प्रतिमाचे पाय तडफड करत असल्याचे आता रविराज समोर येते. जोराने आता रविराज प्रतिमा अशी मोठ्याने ओरडत आता दरवाजाला थाप देतो आणि त्या क्षणी आता प्रिया दरवाजा वाजत असल्याचे बघते आणि ताबडतोब उशी फेकून देते. तर आता ताबडतोब आता प्रिया ही प्रतिमाजवळ येते आणि मोठ्याने ओरडते, आई काय झालं तुला, काय झालं? तर प्रतिमा खडबडून जागी होते. त्याच वेळेस प्रिया दरवाजा उघडते आणि आता रविराज पळतच आतमध्ये येतो. तर प्रतिमाचा श्वास कोंडलेला असतो, प्रतिमाला दम लागलेला असतो आणि पटकन प्रतिमा रविराजचा हात धरते. तेव्हा आता लगेचच प्रतिमा म्हणते की मला कोणीतरी माझ्या तोंडावर उशी ठेवून माझे तोंड दाबण्याचा प्रयत्न करत होतं असं मला वाटलं आणि माझा श्वास कोंडला. आणि लगेचच आता ल रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि रविराज आता प्रियाकडे बघतो तर प्रियासुद्धा घामाघूम होऊन घाबरी घुबरी झालेली असते. तेव्हा आता लगेचच प्रतिमा म्हणते की प्रियाने मला आज जास्त गोळ्या दिल्या होत्या. आणि आता लगेचच आता प्रियाने झोपेच्या गोळ्या देऊन प्रतिमाला झोपवले आणि असा आता रविराज समोर येऊन ताबडतोब रविराज आता प्रियाने जास्त प्रतिमाला झोपेच्या गोळ्या दिल्याचे समजताच रागाने आता रविराज हा सतरा गोळ्याचे पॉकेट घेऊन येतो आणि प्रियाला म्हणतो की तुला काही लाज वाटते का, तिला एवढ्या झोपेच्या गोळ्या देण्याचं कारण काय तुला, आणि आता ह्या सतरा गोळ्या तू खा आणि काय होतं ना ते तू आता बघच, असे म्हणत बळजबरीने आता रविराज प्रियाच्या तोंडात आता त्या गोळ्या टाकतो. तर तेव्हा आता प्रि प्रियासुद्धा घाबरी घुबरी झालेली असते आणि रविराजने आता प्रियाला त्या झोपेच्या गोळ्या खायला लावून आता रविराजने प्रियाच्या चिंधड्या उडवलेल्या असतात. आणि ही प्रिया काहीच कामाची नाही आहे, हिने आज खूप मोठं आता कट कारस्थान रचलं आणि प्रतिमाला झोपेच्या गोळ्या देऊन प्रतिमाला ही मारायला निघाली होतीस की काय असं आता रविराजला वाटून आता रविराजने प्रियाला भयानक शिक्षा दिलेली असते. प्रियाला आता झोपेच्या गोळ्या देऊन आता बदबद बदडत आता रविराजने प्रियाची धुलाई केलेली असते.
तेव्हा आता मोक्याच्या वेळी येऊन प्रियाचा प्लान तिच्यावरच उलटवत आता रविराजने प्रतिमाला वाचवलेले असते. तेव्हा आता रविराज हा प्रियाला अजून कोणती भयानक शिक्षा करतो आणि आता नागराज हा एकाच दगडात दोन पक्षी मारून नागराज स्वतः आता बाजूला राहिलेला असतो आणि प्रियाला नागराजने तोफेच्या तोंडी दिलेले असते. तेव्हा आता रविराज आता रागाच्या रुद्रावताराने प्रियाला काय करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.